Good morning. काय धावपळ चालली. सकाळ चालू झालेली हो तुझी. धिंगाणा धिंगाणा. आज आमच्या अपराजिताला आलेत खूप फुलं. सहा. वाऊ, येड्या लगेच नळ तोडायला लागला का? चावलंय. वाओ, किती छान कलर झालाय. अयो Leo ढकलीतोय मला. Wow wow. गेले गेले गुरु. चिमणी कशी खाती चिमणी. बर्ड फीडर ठेवलेलं आहे, त्यामध्ये कशी खाती.
नाश्ता चाललाय तिचा. गेली. बसा, गुड बॉय, खाली बसा, गुड बॉय, झोपा. हॅलो, हॅलो, गुड बॉय. सगळं बिस्किटावर लक्ष आहे. बिस्किटासाठी करतोय म्हणशील मी सगळं, नाही का लिओ? चप्पल, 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 चप्पल दे लिओ. चप्पल लिओ, चप्पल बिळ पडत आहेत. धरला, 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 धरला. धरला, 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 धरला. चप्पल दे लोटू, चप्पल दे. चप्पल तुटन लिओ. चप्पल दे, चप्पल दे, चप्पल चोर, चप्पल चोर लिओ आलाय बघा. गाडीला चक्रा मारतोय. धरला, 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 धरला. इकडून घ्या. लिओ कुठं गेला? लिओ कुठं गेला? कुठं गेला? कुठं गेला? चोरटा बघा, हे चोरटा, चप्पल चोरणारा चोर आहे हो. हे चोर आहे, चोर. चप्पल दे, चप्पल दे. काय खेळणी नाही भेटली ना, चप्पल असती फिक्स. धरला, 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 धरला. घेऊ, घेऊ, सोड, सोड. चप्पल, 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 आमची चप्पल, आमची चप्पल आहे ती. धरला, धरला. घेऊ, घेऊ दे. लिओ, तुला डेंजर चावतोस. ओ, तुटनची चप्पल. धरला, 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 धरला. चप्पल चोर, चप्पल चोर पकडला, पकडला, पकडला.
देत नाही तू, चावतोस नुसता. अयो, बिळ पडले किती. मम्मा, लिओकडं बघ हो, चप्पल देत नाही. हे खाऊ नको, खाऊ नको म्हणल्यावर कळतं का तुला? Sunset, good evening. लिओच्या अंगणातून सनसेट व्ह्यू असा दिसतोय.
चल.
लिओ चल, लिओ हळूच रे, हळूच, काही धिंगा नाही लिओ. लिओ बेबी, कोण आहे, कोण आहे? कुठं पळवतोस? कोण दिसलं तुला? <laughs> सिक्युरिटी. ए लोटू, <laughs> डान्स करतोस? हा चल लिओ. काय आहे, काय आहे? काय दिसलं? कसला वास येतोय तुला? डिटेक्टिव्हला काय दिसतंय काय माहिती. कुठं कुठं तिकडे येतोय वास? डिटेक्टिव्ह लिओ. कोण आहे, कोण आहे? कोण दिसतंय? खतरा आहे काय? खतरा खतरा.
चला, आता लिओची कडक सिक्युरिटी चाललेली आहे, त्यामुळे तुम्ही बिंदास झोपा, नाही का लिओ? काय काय <laughs> इथं आलता का बुबू? Bye, good night. Leo आता फुल ड्युटीवर आहे त्याच्या. Bye bye Leo, good night म्हण चल.